नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय चरणसिंग टाक साहेब यांच्या आदेशाने व प्रदेश अध्यक्ष दिलीपअण्णा चांगरे, केंद्रीय महामंत्री जयसिंगभाई कचवा आणि महाराष्ट्राचे प्रदेश महामंत्री पी बी भातकुले, कार्याध्यक्ष अनुप करारे या सर्वांच्या नेतृत्वाने आज संपूर्ण महाराष्ट्रातील सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासंदर्भात अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेच्या वतीने निवेदन माननीय मुख्यमंत्र्यांना देण्यात आलेले आहे. त्या मागण्यामध्ये प्रामुख्याने वाल्मिकी मेहतर समाज व सुदर्शन समाज, मकियार समाज, डूम डुमार, मादगी समाज आणि मेहतर मुस्लिम समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात आज अल्टिमेटली आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नावाने आणि कलेक्टरच्या माध्यमातून आम्ही निवेदन देण्यात येत आहे, दिलेलं आहे. या मागण्यामध्ये त्यामध्ये पंतप्रधान आवास योजना असतील, माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आवास योजना असतील आणि सफाई कर्मचाऱ्यांच्या जो सर्वांगीण विकासासाठी जसं महात्मा फुले विकास महामंडळ आहे त्या पद्धतीने माननीय वासुदेवराव चांगरे यांच्या नावाने सफाई कर्मचारी वित्तीय महामंडळ स्थापन करून त्यांना आर्थिक तरतुदी करण्यात यावा. त्या पद्धतीने महाराष्ट्रातील तमाम जो सफाई कर्मचाऱ्यांचा प्रलंबित प्रश्न आहे त्यामध्ये शैक्षणिक पात्रतेनुसार बरेचसे प्रकरण नगरपालिका, महानगरपालिका, शासकीय, निमशासकीय कार्यालयामध्ये तो प्रलंबित आहे. आणि त्या पद्धतीनेच मुस्लिम मेहतर समाजाच्या ज्या प्रत्येक महानगरपालिकेने वेगवेगळा अर्ज काढून त्यांचे लवकर नियुक्ती देण्यात येत नाही. आणि त्या पद्धतीनेच या महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जो समाज कोरोना योद्धा म्हणून सफाई कर्मचाऱ्यांना संबोधित करण्यात आलेला आहे त्या कोरोना युद्धाच्या सफाई कर्मचाऱ्यांकडे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साफ दुर्लक्ष केलेलं आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे संघटनेच्या की येत्या या विधानसभेच्या पूर्वी किंवा आचारसंहितेचा लागण्यापूर्वी आमच्या विविध मागण्यासंदर्भात लवकरात लवकर मीटिंग करून आमच्या संघटनेवर वाटाघाटी आणि चर्चा करण्यात यावा आणि आमच्या मागण्या मान्य करण्यात यावा. अन्यथा येत्या विधानसभेच्या वेळेस विधान वेळे विधानसभेच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रातील पस्तीस ते चाळीस लाख कर्मचारी हा बहिष्कार करणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी. अन्यथा आमचा निर्धार पक्का आहे की आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येत्या विधानसभेमध्ये आम्ही बहिष्कार करणार सहकुटुंबासहित.
माता रानी के अनेक रूपों की तरह हम लाए हैं आपके लिए अनेक रंगों और अनेक खूबियों का अनुभव। गैलेक्सी पेंट्स के साथ नवरात्रि मनाइए और घर लाइए हमारा लग्जरी इमल्शन पेंट्स, जो दे आपको स्मूथ फिनिशिंग, लग्जरी टच और सौ प्रतिशत वॉशेबल और ज्यादा कवरेज। सभी रंगों का राजा गैलेक्सी पेंट्स। गैलेक्सी पेंट्स द्वारा आप सबको नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं।
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.